नमस्कार. सध्या या sarpanch बाई सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. त्या Koregaon ग्रामपंचायतीच्या sarpanch असून त्यांच्या कामाची पद्धत पुढे बघाच. video पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर subscribe करून घ्या. गावाचा कायापालट करणं याची संपूर्ण जबाबदारी स्वतः सरपंचांची असते. महाराष्ट्रातील पाटोदा ग्रामपंचायतीचे sarpanch माननीय पोपटराव पेरे पाटील यांनी एक sarpanch गावचा चेहरा कसा बदलू शकतो हे सांगितलं. सध्याच्या या व्हायरल व्हिडिओमधून या sarpanch बाईंनी कशा प्रकारे गावचा विकास होतो याबद्दल सांगितलं आहे.
स्ट्रीट light लावल्या त्याबद्दल एक किस्सा आहे. म्हणजे मला त्यावेळेस मी sarpanch नव्हते किंवा म्हणजे पॉलिटिक्समध्ये येण्याचं असं काही ठरलेलं नव्हतं. ॲक्च्युली शुभम आणि मी हायवेवरनं चाललेलो होतं. तर मला असं वाटलं की कारेगाव ग्रामपंचायतला एवढ्या मोठ्या प्रमाणात टॅक्स येतो, आर्थिकदृष्ट्या कॅपेबल ग्रामपंचायत असताना देखील गावामध्ये सुशोभीकरण हे काहीच नव्हतं. तर I said to Shubham की मी sarpanch असते तर मी गावामध्ये स्ट्रीट लाईट्स लावल्या असत्या, मी हे केलं असतं, ते केलं असतं. हो. आणि त्यानंतर हार्डली एक वर्षाने मला sarpanch पदी मी विराजमान झाले, मला संधी मिळाली. आणि त्यानंतर मी पहिलं काम केलं असेल तर गावामध्ये आपल्या भारत ध्वजामध्ये जे 3 कलर आहेत तर त्या 3 कलरचे पोल कस्टम करून येणाऱ्या जाणाऱ्या हायवेवरच्या प्रवाशांच्या डोळ्याला त्रास होऊ नये ह्या गोष्टींचा देखील विचार केला आणि स्ट्रीट पोल गावामध्ये लावले. त्यामुळे गावाच्या सुशोभीकरणात देखील भर पडली आणि माझे स्वप्न सत्यात उतरलं.